मशाला चालल्या मस्त पोरी बघायला, दुसरी बायको आणायला, कारण की तुला फार काम करायला लागतं. आणि चाललेलं आहे त्याच्या पहिले मला आईचा आमच्या मदर इंडियाचा बुलेट चेक करायचा आहे. आई बोलतं हे असा करून टेस्ट करून करूनच आटला माझा सगळा रागात बोलतो. सुई ताजी आहे कशी लिहे.
विचार करा ना बाबा.
Happy birthday. अरे पोऱ्या पारला तुमचा.
आओ, नटून टटून एवढं पटापट कुठे चाललेत?
नटून टटून शी ऍक्शन करून शी मी आता चाललो मुरबाड म्हसा जत्रा.
एवढं चकाचक शूज कोणी पोचलेत?
आता बायकोनी पुसले माझ्या, कारण आता तिला खूप काम करायला लागतं. मशाला चालल्या मस्त पोरी बघायला, दुसरी बायको आणायला, कारण की तुला फार काम करायला लागतं.
हो.
मग काय माहिती आता मला घराला ठेवताल नाही ठेवताल.
शर्ट भारी दिसत.
हा, माझ्या सासऱ्याने दिले ना, म्हणजे तुम्ही दिले.
हा, सासऱ्याने नाही दिलाय, आम्ही दिलाय.
चला लाईक करा, फॉलो करा. व्हेरी गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओ. तर चला मंडळी, आता चाललेलं मस्तपैकी हनुमान गेर टाकली, हनुमान गेर टाकले कारण की वेरी घाई झाले, वेरी म्हणजे जाम झालेली आहे. चला लाईक करा, फॉलो करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. माझी तब्येत बरी नसून मी चालल्या.
एसी कमी कर ना, खोकला झाला जास्त.
ओके, AC कमी बस झाला ना, किती दाखवा इसके सिवा जाना कहा.
तुम्ही एवढे फास्ट चालवता तर मोबाईल पण हलतोय.
ओके मंडळी, तर आता आम्ही हनुमान गेट टाकलेलाच आहे, जसं की तुम्हाला माहितीच आहे. आणि चाललेलो आहे त्याच्या पहिले मला आईचा आमच्या मदर इंडियाचा बुलेट चेक करायचा आहे.
ब्लूड का
ते रगात रगात
ब्लड?
बुलेट. आम्ही गावठी आहे, तुम्ही पण गावठीच आहात, नसाल तर बना. चला बस झालाय. ओके मंडळी, आता इथं बुलूट घ्यायला आल्या आईचा, म्हणजे घ्यायला नाही आलो, द्यायला आल्या. आता बघू शकता तुम्ही, आईलाही बेकार बोंबाल. तर आई बोलतं हे असा करून टेस्ट करून करूनच आटला माझा सगळा रागात बोलतो. नसाचं पार घालवल्याच. सुई ताजी आहे कशी लिहे.
फ्रेश आहे फ्रेश.
त्यांचं ब्लड काय येत नाही.
ओके मंडळी, मलाच नाही माहिती काय झाले. आईचा बुलेट काढून आलेलो आहे. आता आम्ही चाललेलो आहे, निघालेलो आहे. नुसता कालवा. माझी तब्येत खराब आहे, काय सांगू तुम्हाला. Very dangerous scene. यांना कोणी ड्रायव्हर भेटत नव्हता म्हणून यावेळी मला ड्रायव्हर घेतला. माझी तब्येत एवढी खराब असताना यावेळी मला जास्ती पैसे देईल, ट्रिपचे लालूच दिली. मग मी बोललो चला आजची रोजी रोटीचा विषय सॉल्व्ह होईल. Then I am आलो. व्हेरी नाईस व्ह्यू गाईज, जाम भारी व्ह्यू आहे. काय सांगू, असं वाटतं का इथून कधी निघताव. चला लाईक करा, फॉलो करा. ही मंडळी घेऊन निघलोय आणि यावी एवढा घाईघाईत बोलवला आणि एवढा मला टाइमपास केला, कमीत कमी 1.5 तास थांबवला. सो डेंजर पीपल, काय सांगू तुम्हाला. चला आता गाणी ऐकता जरा. पोचलो फायनली. 2-2.5 तासाची राईड करून पोचलो. माझा भुंडावरा आमलाय, माझं पाय सून झाले आणि पायानं मुंग्या आल्या आणि काय सांगू तुम्हाला, माझी तब्येत खराब आहे.
करवंद खाचल ते गिरे.
अरे करंद सोर टाकी खाली करून येऊन दे. ओके मंडळी, चला जेवण करायला घेतलं इथं मी आणि आम्ही आलेलो आहे ओटी भराच्या कार्यक्रमाला. चला जेवता, लय बेकार भूक लागली. थांब पहिले बघूया होतं का नाही. ओके मंडळी,
तुम्ही बसा हो.
डोका फुट जाएगा.
काय हा? तुला दिलंच नाही? हा, त्याच्या मार तू बाजूला आल्याबरोबर तिथे दरवाजात मार मार.
आता शो चालू होईल गाईज, बेबी शो.
अजून काय? अमितला सांगू का तुझ्यासाठी बनवलंय फक्त पाणी. हे असं काय इथं पकडलाय बाण, असा पकडतात. आता
सीतेने मारला होता ना, तेव्हा लव अंकुश तिथपासून बाण सोडतात.
आताच चालू झालं. ए दादा इकडं.
तू आई असं बोला. कारण अजून काय पोच बी तुमच्या स्पेशल लोकांच्या असतील तर लाजू नका. हे सगळ्यांनी डोळे बंद करून घ्या.
सगळ्यांनी डोळे बंद करा, फक्त फोटो फोटो काढा.
जरा मोठी बोलून घे.
असं हातात हात घे ना जरा, काहीतरी पोच दे ना. तुम्ही काहीतरी ठरवा.
फोटोग्राफर हाताची घडी घालून फोटो काढा.
ठरवा असं सांगतोय.
बाई.
घाल ना माझी शूज घालण्यापेक्षा. ही कोणाची आहे ती घाल.
माझी.
काढलं.
अनलॉक मार.
अनलॉक मार.
ब्लॉक नाही.
मग तू काय काढतोय? तेच करतोयस. तू तेच व्हिडिओ त्याच्यात तिकडे. काढला. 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 ए वेद जा. डायरेक्ट पडायचं नाही तिथे, डायरेक्ट उचलायचं खायला.
मामा मामी.
बस चल, गरम होते आधीच. बघा इकडे. काढला.
चला, स्टार्ट आहे, स्टार्ट आहे, खोला.
Happy birthday.
बघू आता यांची भांडणं होतात का.
विचार करा ना.
Happy birthday.
खोल ना.
दोघांनी धरा ना हात.
दोन्ही एकदम नाही.
आम्हीच जर का विषय झाले.
एकाला हात ठेवा, एका उचला.
दोघांनी उचला एकत्र.
अरे पण तुम्हाला जे पाहिजे ते उचला ना तुम्ही, दुसरा कशाला, दुसरा पडला तर पडला.
हा, दोघांनी
हे आधा बाधा करा, आधा बाधा. अरे आधा बाधा करा ना.
काय?
बॉय.
भरवा ते.
आता अख्खा खायचा का तसं तर नाही.
हा, याच्यावर फोटो राहिला.
उचल, उचल आणि खातो आता.
एकदम खाली गेलाय.
अरे पोऱ्या पारला तुमचा.
उचला, भरवा दोघांनी एकमेकांना.
तोंड इकडे.
एकमेकांना भरवा ना. अरे खुशी का माहोल है, खुशी मनाओ.
खुशी इधर ए म्हणा.
भरवा.
अरे भरवा ना.
वायला तिरपा करून ठेवलाय.
ही बाई आवरी हावरी लोकाई रस्त्यान गाडी थांबून, ते पण अर्जंट ब्रेक लावला. मी माझ्या काळजावर दगड ठेवून गाडी थांबवली. बरं, ही हावरी लोक इकडं बोरा निपाला. अरे बोरा काय भेटली नाही का?
आता पप्पा पण गेला, ड्रायव्हर पण, ड्रायव्हर गेला.
सगळ्या लोकांची कमी होती तर ड्रायव्हर पण गेला.
चला मग आपण पण जाऊ.
चला, खिडकी खोला ना, खोल रे खोल.
अख्खी बोर आटोली, थकलं न मग आता निघलं. आटोली हवी अख्खी बोर आटोली.
Hi guys.
आता लोकांना ठेवल्या कच्ची बोरा दिसतात का? ही बघा, तुम्हाला दाखवतो, ही बघा कच्ची बोरा ठेवल्या. आटोली र देवा बोर आटोली, मुरबाडकरांची बोरा आटोली.